शहरात गेलाय का तुम्ही कधी? हां, शहरात भारी वाटतं का गावाकडे?
गावाकडं.
काय करतो शाळेत जाऊन?
अभ्यास करतो.
मग अजून तुला काय माहिती?
काय नाही.
तर आपण आलो आहोत देऊरच्या देवीकडे, जी गुहेमध्ये राहते आणि त्या देवीकडे जाण्यासाठी फक्त 1 फुटाचा दरवाजा आहे. तर आपण बघणार आहे देऊर गावमध्ये.
विविध जातीचे लोक राहतात आणि गुन्ह्यागोविंदाने राहतात. प्रत्येक समाजाचा एक वार्ड आहे.
कोरेगाव तालुक्यातील एक प्रसिद्ध गाव म्हणून या गावाची ओळख आहे. शैक्षणिक क्षेत्रात मोठा दर्जा मिळवला आहे या गावाने. इथून बरेच विद्यार्थी चांगल्या मोठमोठ्या ठिकाणी पदवी घेऊन चांगल्या नोकरीला लागलेले आहेत.
आपले बरं आहे संजय राजे, जे देऊरगावचे मूर्तिकार आहेत. तर सुंदर अशा मूर्त्या बनवतात. तर कसं वाटतंय, नुसता फोटो दिला तरी ते मूर्ती बनवतात. तर कसं वाटतं तुम्हाला देऊरगाव?
बरं वाटतं. बरं, मी satara ला असतो, सेंटरिंग काम करतो.
हो
हो, फक्त आपलं गाव आहे आपलं, पण देऊर गाव म्हणजे मराठी मजा वाटते.
मजा वाटते
हो, लहानपणी. नाही खरं आहे, जन्मच गेला.
तर अशा गावात राहून कसं वाटतं तुम्हाला?
छान वाटतं अहो. ह्या गावात म्हणजे इतकं करमणूक आहे. उलट शहरात गेलं, माझ्या माहेरी गेलं तरी मला करमत नाही. <laughs> इथं म्हणजे असं करमणूक होते, हे होतं म्हणजे असं बायका माणसं असं ग्रामीण भागात कसं हवं, माणसं जोडली जातात.
बरोबर.
शहरामध्ये कसं आपापल्या घरामध्ये दारं बंद करून बसले की कोणी एखादं डेट झालं तरीसुद्धा माहीत पडत नाही.
देऊरगावच्या शेतीबद्दल काय म्हणाल तुम्ही?
हा उत्तर भाग असून इथे कुठल्या पाण्याचा स्रोत नाही. पावसाच्या पाण्यावर इथे धरण आहे तडवेच्या, त्या गावचं परिसर शेतीच्या जेव्हा विहिरीच्या जेव्हा चाललेला असतो, विहिरीच्या जेव्हा.
देऊर गावाबद्दल एका शब्दात काय सांगाल तुम्ही?
काय सांगाल म्हणजे
कसं आहे देऊरगाव?
चांगलंच आहे, ऐतिहासिक गाव आहे.
कसं वाटतंय राहून तुम्हाला गावात?
बरं वाटतं.
आमचं जन्मगाव आहे म्हटल्यावर काय हो,
म्हणजे कसं
एका शब्दात सांगा देऊरगाव.
छान आहे.
तुम्हाला देऊरमध्ये राहून कसं वाटतंय?
चांगलं वाटतं, लय भारी.
हा, कसं आहे गाव?
लय भारी. छान आहे.
हा, आणि शाळेत शाळा कशी आहे तुमची?
छान आहे. लय भारी.
हा?
छान आहे. आणि शाळेचा मागच्या वर्षी मुख्यमंत्री माझ्या शाळेत तिसरा क्रमांक आलता.
तुझा तिसरा क्रमांक आलेला शाळेत?
माझा नाही, शाळेचा. हां.
हो.
आणि मुळात या देऊर हे गाव, देऊर नावच असं आहे की या गावात देऊळ नाव होतं. या गावात देऊळं भरपूर आहेत आणि प्राचीन देऊळं आहेत. अगदी पुराण काळातील देऊळं आहेत. 1200 सालची देऊळं आहेत.
जसं पंढरपूर आहे तसंच प्रति पंढरपूर ओळखलं जातं. आणि या ठिकाणी कान्होपात्राचं जसं पंढरपूरला झाड आहे त्याच पद्धतीचं या ठिकाणी सुद्धा कान्होपात्राचं जिवंत झाड आजही ते आपण पाहून दर्शन घेऊ शकतो. आणि त्याची विठ्ठल मंदिराची संपूर्ण ग्रामस्थांनी सुंदर अशी जोपासना केलेली आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी कोल्हापूरची महालक्ष्मीचा अवतार स्वयंभू या ठिकाणी एका भक्ताच्या हाकेला धावून आलेली श्री मुधाई माता म्हणून या ठिकाणी स्वयंभू असं स्थान आहे.
म्हणजे विठ्ठलाची रुक्मिणी जेव्हा रुसून आले त्यावेळेस देऊरमध्ये थांबली आणि तीच आत्ता मुधाई देवी म्हणून.
तीच मुधाई देवी म्हणून मोधी पौर्णिमे दिवशी आली. आणि त्यावेळेस तिचा एक भक्त होता मुधोजी चव्हाण दहेगावचा. तो दहेगावचा चव्हाण, मुधोजी चव्हाण, तो पण इथं होता. तो त्याची आराध्य भक्ती करायचा देवीचे. त्यामुळे त्या दोन्ही मुधोजी आणि मुधी पौर्णिमा या नावामुळं मुधाई असा त्याचा अपभ्रंश झाला आणि मुधाई देवी म्हणूनच ते प्रचलित झालं.
त्यांचा भक्त होता मुधाई देवीचा. तो भक्त रोज जायचा कोल्हापूरला देवीची भक्ती करायला.
आणि मग तिची भक्ती करून करून देवी त्यांना पावली. मग ह्याने काय पावल्यावर आता ते म्हणले वाटतं की बाबा काय पाहिजे तुला, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तर ते चव्हाण साहेब म्हणले काय नको मला, फक्त आमच्या गावाला चला.
आणि वारी करत करत ते वयोवृद्ध झाल्यानंतर देवी त्यांना प्रसन्न झाली. देवीला त्यांनी विनंती केली. देवीने विचार तुम्हाला काय हवं आहे? तर ते म्हणाले की मला आता वय झालं आहे की मला आता शक्य नाही आहे, तर तू माझ्या गावी ये, माझ्या घरी ये, म्हणजे दहीगावमध्ये ये. तर देवीने काही अटी घातल्या त्यांना. अटी अशा घातल्या की मी तुला प्रसन्न झालेले आहे, मी तुमच्या मागे येणार, मुधोजी चव्हाण यांच्या मागे, परंतु आपण या प्रवासामध्ये कुठेही मागे बघायचं नाही, कुठेही थांबायचं नाही, न थांबता आपण इथपर्यंत यायचं, तुमच्या मागे मी येत राहणार. तर ते असं करत ते मुधोजी चव्हाण आमचे बाबा पूर्वज तिथून कोल्हापूरवरून डायरेक्ट इथपर्यंत आले, देऊरपर्यंत आले.
मी तुमच्या बरोबर येते, तुम्ही मागं वळून बघू नका. मग ते दहीगावला जाणार होती देवी, मुधाई देवी. तर इथं त्यांनी इथं पैंजणाचा आवाज आला नाही ना आईचा, म्हणून इथं देवी आल्यानंतर त्यांनी मागं वळून बघितलं.
पण ते देऊरमध्ये इथं आल्यावर त्यांना शंका आली की आपल्या मागे खरंच देवी आली आहे का नाही, म्हणून त्यांनी माघारी बघितलं.
हां,
अंधस्पॉट त्या जागेवर त्यांचा मृत्यू झालेला आहे.
होय.
आणि देवीनं तिथं कडा फोडून वास्तव्य केलं. मग
काडा फोडून म्हणजे?
दगड होतं डोंगरण, ती फोडून शेनी बसले ते.
हां. होय.
जागृत स्वयंभू देवस्थान या गावामध्ये आहे की ज्या देवस्थानमध्ये आत जाताना, गाभाऱ्यात जाताना फक्त 1.5 बाय 1.25 फुटाचा दरवाजा आहे. त्या दरवाजातून कितीही जाड माणूस असला तरी आत जाऊन माघारी येतो. स्वर्गीय यशवंतराव चव्हाणसुद्धा प्रथम दर्शनाला कुठल्याही इलेक्शनचं असलं की प्रथम इथं आशीर्वाद घ्यायला या देवीचे येत होते.
आता काय घेणं देणं नाही.
दरवाजा त्याचा खूप बारका आहे, त्यात किती जाड व्यक्ती असला तरी त्यातनं बसतो.
बसतो. किती पण जाड माणूस असला तरी बसतो.
बसतो यातनं.
होतं डोंगरण, ती फोडून शेनी बसले ते.
हां. होय. मग ते नाही का दरवाजा आहे छोटा, ती कसं काय?
मग ती लहानच होतं अगोदरच.
होय.
अगोदरच.
किती पण मोठा माणूस असला तरी त्या दरवाज्यातून जातो.
हो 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 हो. ती म्हणतो मी जाईल का, पण जातो असं असं करून शेनी.
हां. पण मी ऐकलं की ती ते जर एखाद्याच्या मनात आलं की आता मी जाईन का, ती जात नाही दरवाज्यातनं.
हां हां. ती भीतो ना, ते आपल्या मनालाच भीतो आणि ते जातच नाही.
होय.
बाळूनाना सांगा की तुम्ही थोडं.
तुम्ही आता सांगायला लागले, आम्ही काय
म्हणजे ती दहेगाव.
असं आहे, के के जुनी आहे तेव्हापासून आता आमच्या गावात दसऱ्याला 9 दिवस घट बसले की उत्सव असतो आणि अष्टमीला मोठी यात्रा भरते देवीची.
हां. यात्रेत असं वेगळं पण काय आहे?
वेगळे पण काही नाही, भरपूर आता भागातली जवळजवळ बाहेरची सुद्धा माणसं भरपूर येते तिथे देवाला ना,
तरी पण भरपूर यात्रा भरपूर आहे.
त्यामुळं चांगली यात्रा भरते. तशी उपास तपास सगळे 9 दिवस उपास असतात स्थानिक लोकांचे, गडी करतात, बायकाही करते त्या.
मुधाई देवीचा उत्सव महालक्ष्मीचा नवरात्रीत 9-10 दिवस मोठ्या थाटामाटात साजरा होतो. बऱ्याच लांब लांब ठिकाणाहून इतर जिल्ह्यातून लोक देवीच्या दर्शनाला येतात. तो मोठा उत्सव असतो.
या देवीची पालखी अष्टमीमध्ये 8 दिवस सकाळ संध्याकाळ 9 दिवस निघते. बरं, ह्या देवीचं महात्म्य असं आहे की लोक येतात आणि कुठेही कुणाला कुणी तुम्हाला सांगत नाही की तुमचं असं होईल तसं होईल. तुम्ही जायचं आणि तुमची स्वतःची अडचण आहे तिथं सांगायचं देवीला, आणि मग ती तुमची झाली अडचण दूर झाली की तुम्ही आपोआप इकडे येता. म्हणजे इथली आहे प्रत्येक ठिकाणी गेला तर काय होतं माहिती आहे का, कोणीतरी एक असतो गुरव किंवा एखादा बडव्या, तो तुम्हाला माहिती सांगतो, नाही तुमचं असं होईल तुमचं तसं होईल, तुम्ही अमकं करा तमकं करा. काही नाही. मी स्वतःसुद्धा त्यातून आलो आहे. जेव्हापासून मी मुक्तारपत्र चालवतो त्यापासून माझी पाहिजे तेवढी भरभराट झाली.
बरोबर.
म्हणजे तसे प्रत्येक माणूस जो येतो ना, अडचणीत असतो म्हणून देवाकडे येतो, आणि देवाकडे आल्यानंतर देव त्याची अडचण सोडवतो, सोडवली की मात्र तो कंटिन्यू येतो.
बरोबर.
कोण मग असे जे भाविक आहेत समजा या जिल्ह्यामध्ये परजिल्ह्यामध्ये इथून काही गेलेले लोक हे सगळे इथं देवीला येतात.
येतात.
काही लोकांना चव्हाणांना गेल्यानंतर आपलं ही देवी आपल्याला आहे हे सुद्धा माहीत नव्हतं. त्यांना जसजसं माहिती होईल तसतसे हे लोक इथं येतात आणि त्यामुळं देऊर आणि ह्या परिसरातील Maharashtra तील सगळे जे देवीचे भक्त आहेत ते सगळेजण इथं येतात आणि देवीची यथासांग पूजा वगैरे करतात, नमस्कार करतात. काय आपला नवस असला तर बोलतात किंवा माझं हे हे होऊ दे, मी परत येईन किंवा परत काही करेन, असे असे करतात. आणि ज्यावेळी ते होतं त्यावेळी ते येतात आणि ते कंटिन्यू राहतात. म्हणजे ते कुठेही पुन्हा काही अडचण असली तरी ते देवीलाच सांगणार.
कुलदैवत आम्हाला तसं तुळजाभवानी आहे, पण ग्रामदैवत आमचं हेच आहे.
हेच.
प्रत्येक मुलाला कुठल्याही जन्मल्यापासून हयात आहे तोपर्यंत प्रत्येकाला आस्था वाटते देवीच्या विषयी.
बरोबर.
काही असलं तरी आपलं दर्शन घ्यायला जाणार, कुठलंही काम करायचं म्हटलं तरी देवीच्या ह्याच्यावरच समाधान मानून आपलं हे करतात.
बाहेरचे भरपूर लोक येतात ना, Maharashtra तली इथली भरपूर.
आणि हे जे मागं लिहिलंय चला माळवीला, हे काय आहे?
ते कसं असतं, पंचमीच्या टायमाला देवी तिकडं भैरवाचं देवस्थान आहे इथं, भैरवाची मळवी म्हणून, तर तिथं मग एक 15 दिवस देवी तिकडं माहेरी जाते आणि मग ती पुन्हा ते ते पिरियड 15 दिवसात संपला की आपलं पालखीत वाजत गाजत अख्खं गाव जातं तिथं वनभोजन करायला नैवेद्य घेऊन, आणि संध्याकाळी 4-4:30 वाजता पुन्हा देवीला पालखीत घालून घरी पुन्हा म्हणजे मंदिरापोतर पोच करते ती परत.
हां.
त्या देवळाचं वैशिष्ट्य असं, एक मोठं वैशिष्ट्य असं आहे की ज्यावेळेस पंढरपूरला विठ्ठल आला आणि त्याच्याबरोबर रुक्मिणी आली आणि ती रुसून बसली, ती रुसून बसली ह्या देऊर नगरीमध्ये. आणि जिथं बसली त्या एक डोंगर होता, डोंगर पोखरला आणि त्या गुहेमध्ये जाऊन बसली आणि ती आजही तिथं आहे. आणि परत मग विठ्ठल इथं आले आणि तिची समजूत घालायला लागले की चल माझ्याबरोबर. त्यावेळेस इथून मग ती देवी कोल्हापूरला गेली आणि ती कोल्हापूर निवासिनी झाली, ती महालक्ष्मी झाली. आणि त्यावेळेस विठ्ठलाला सांगितलं, कलियुगा अंती आपण पुन्हा इथेच दोघं भेटू आणि परत आपण उत्तर काशीला जाऊया. अशी एक स्टोरी, एक कथा असेल, पौराणिक कथा असेल किंवा काय असेल, ही लोकं आम्हाला मागची पिढी सांगत आली आणि त्याप्रमाणे आम्ही त्याचा शोध बी घेतला, इथं कुठंतरी ह्याचं काहीतरी असेल म्हणून. एक ग्रंथ आहे, ग्रंथाचं नाव स्कंदपुराण, स्कंद महापुराण. त्या स्कंद महापुराणामध्ये या गावचं वर्णन देऊळमध्ये आम्हाला देऊळ म्हणून सापडलं आणि ह्या स्टोरीचा तो त्या थोडंसं तिथं सारांश आम्हाला सापडला. त्यामुळे ती स्टोरी नसून ही खरीच घटना आहे हे आम्हाला ते तेव्हापासून वाटू लागलं. त्यामुळं आम्हाला या नगरीत राहतो याचा फार मोठा सार्थ अभिमान आहे.
तर प्रति पंढरपूर म्हणलं जातं विठ्ठल मंदिराला, ते का बरं?
ते कसं झालं आहे आता, विठ्ठलाचं पुरातन काळातलं मंदिर आहे
ते फार जुने पुरातन काळातले.
हां.
ते, हेमाडपंथी मंदिर आहे, चांगलं आहे, पण नदी पाठीमागून गेली आहे.
हां. हां.
पुढनं गेली असती तर पंढरपूरच म्हणलं गेलं असतं ना. असं आहे, नदीच्या विठ्ठलाच्या पाठीमागून नदी वाहते, वसना नदी असं आहे.
बरोबर. हां, वासना नदी.
मंदिराबद्दल ती तिथं मंदिराच्या वरती गोल आहे, त्याला कान लावला की असं पाण्याचा आवाज येतो.
गोल आहे त्याला ना?
हां.
अजून काय माहिती आहे?
अजून
हां.
हे मंदिर 5 पांडवांनी तयार केले एका रात्रीत.
जवळजवळ आता 55-56 वर्ष आहे. तर चांगल्या प्रकारे आमची पारायणातली म्हणजे पारायण आमचं चांगल्या प्रकारे इथं होतं आणि त्यात सगळे सहभागी, लहान मोठे सर्वजण ही सहभागी होतात.
जुने विठ्ठल मंदिर राला मोठी भिंत होती आणि तिथं ती पूल दिसतोय नाही, तिथं एक मोठा दरवाजा होता दगडाचा, तो तोडला जेसीबीनं आणि नवं बनवलं ही तारा ही.
हां, दगडाचा. का बरं तोडला? हां, होय. तोडताना कसं वाटलं तुला?
वाईट वाटलं.
वाईट वाटलं ना? जुनी मंदिरं जपली पाहिजेत का नाही जपली पाहिजेत?
जपली पाहिजेत.
मंदिरात राहून कसं वाटतंय?
चांगलं.
हां,
मोबाईल नंबर पांडुरंगाचा.
पांडुरंगाचा.
हा, पांडुरंगाचा मोबाईल नंबर बी 10 अक्षरीच आहे ना.
हां,
सगळ्यांचं आपलं 10 अक्षरीच आहेत ना पांडुरंगाचं नंबर.
हो
आपलं नंबर 10 अक्षरीच आहेत का ना आणखी, तसं पांडुरंगाचा बी 10 अंकी आहे.
हो, हां.
जय जय राम कृष्ण हरी.
आणि देऊर गावामध्ये बालवाडीपासून पदवीपर्यंत शिक्षणाची व्यवस्था या ठिकाणी आहे. आसपासच्या जवळजवळ 15 गावातील विद्यार्थी या ठिकाणी येऊन शिक्षण घेत आहेत चांगल्या पद्धतीनं आणि देशपातळीवर या ठिकाणी नावाजलेले विद्यार्थी आमच्यातून घडलेले आहेत.
म्हणजे बाकीच्या शाळा आणि या शाळेत काय फरक आहे?
ही शाळा चांगली आहे सगळीकडून, म्हणजे अशी मोठी आहे भरपूर.
हां हां, शिकवतात का चांगलं?
हो, वेगवेगळ्या गावातून मुलं येतात.
हां,
चांगले शिकवतात आणि.
होय. चांगलं शिकवतात म्हणूनच येतात ना?
हो.
तू शिकतो का?
हो, शिकतो की.
रोज जातो शाळेत?
हो.
नक्की का?
हो.
हां,
म्हणजे हां, स्पर्धा असती आमच्या मंडळात, जशी रांगोळी स्पर्धा, संगीत खुर्ची, लिंबू चमचा असे वेगवेगळे स्पर्धा असतात.
गेम वगैरे खेळता का संध्याकाळी? काय काय खेळता? हां, स्पर्धा असते.
हां.
तू भाग घेते का?
हो.
हां, नंबर आला का तुझा?
हो. हो, काल.
हां, कशामध्ये आला नंबर?
हो. लिंबू चमचा आणि संगीत खुर्ची.
लिंबू चमचा संगीत खुर्चीमध्ये. तुला गावात राहून कसं वाटतंय?
चांगलं.
हां, कुठल्या शाळेत आहे तू?
चांगलं. लोणंदच्या.
हां, देऊर राहते आणि लोणंदला कशी काय शाळेत? नाही काय करते?
बस येते.
हां
पूर्वीच्या काळी काय बैलगाडीचं हे असायचं, वानगोळे पद्धत.
हां
एकामेकाचं त्याचं पेरून झाल्यानंतर आपलं पेरून 2 दिवस त्याच्याकडे 2 दिवस अशा पद्धतीनं पेरणी होत होती. आता ट्रॅक्टरचे साधन झालेले, आधुनिक शेती निघालेली आहे आणि त्यामुळं पहिले 4 दिवस लागायचे शेती पेरणी वगैरे करायला, आता काय एका दिवसात होते पेरणीचं साधन.
हां. पहिलं आधुनिक चांगलं होतं का आत्ताचं चांगलं आहे?
नाही, आता आधुनिक म्हटल्यानंतर जलद काम म्हणलं की लगेच आत्ताचं बरं आहे.
हां.
आणि पूर्वी कसं व्हायचं, उत्पन्नाची बाजू कमी असायची. आता आधुनिक बी व्हायला लागलं, उत्पन्न बी वाढायला लागलं, राहणीमान बी वाढायला सुधारायला लागलं.